काल माझा विधान परिषदची आमदार म्हणून शपथविधी झाला आणि या शपथविधीनंतर आज मी पहिल्यांदा जिल्ह्यामध्ये जात आहे खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतरच मला वाटतं एकदाच फक्त माझा दौरा झाला आणि पूर्ण महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांनी तर विधानपरिषद जाहीर झाल्यावरच आनंदोत्सव साजरा केलेला आहे आणि आज मी माझ्या जिल्ह्यामध्ये जाते आहे पहिल्यांदा तर मी सावरगाव भगवान भक्तीगड येथे बाबांचं दर्शन करेन त्याच्यानंतर मी नारायणगडावर जाईन त्याच्यानंतर बीड शहरातल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन करेन त्यानंतर मी गोपीनाथगडावर जाईन आणि परळी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं पूजन करून मग मी माझ्या घरी जाईन या पूर्ण दौऱ्यामध्ये माझे सत्कार कोणी करू नये माझ्यावर जे सीबीनी फुलं उधळू नये आणि कुठल्याही प्रकारचा माझा असा उदो उदो करून अशी मी विनंती कार्यकर्त्यांनी केली आहे जे फुलं वाहायचे आहेत ती महामानव बाबासाहेब आंबेडकरांना छत्रपती शिवरायांना नारायणगडावर आणि भगवान भक्तीगडावर व्हा अशी मी विनंती केलेली आहे पण कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे काय कारण आहे की तुम्ही सत्ता घेत नाही आहात होऊ शकतात हे बा आपल्या राजकीय जीवनामध्ये सतत अशा परिस्थिती निर्माण होत असतात की माणसाला वाटते की आपला सत्कार समारंभ याच्यात नको परंतु माझ्या राजकीय जीवनामध्ये किंवा माझ्या मुंडे साहेबांच्या संस्कारामध्ये आपला वाढदिवस मोठा साजरा करणे स्वतःचे सत्कार सोहळे करणे हे आम्हाला पहिल्यापासून फारसं मान्य नाही कार्यकर्त्यांच्या भेटीघाटी तर होतच राहतात ते मी त्यांचे जेव्हा त्यांना थोडी डील द्यायची लाड करायची ते केलेलेच आहेत मी विधानपरिषद जाहीर झाल्यावर तीन चार दिवस माझ्या कार्यालयात कार्यकर्त्यांची प्रचंड मोठी रीग होती खूप आनंदोत्सव होता आता आपल्याला पुढे एक मोठी जबाबदाऱ्यांनी काम करायचं आहे महायुतीचं सरकार आणण्यासाठी त्यामुळे आत्ता सत्कार समारंभात वेळ न झाला होता काम आपण करायला पाहिजे अशा भावनेनी कार्यकर्त्यांना सांगितलं की भेटी या पण सत्कारसमोर तरी एस uh, सी एस टी ओ बी सी बचाव आंदोलनासाठी प्रकाश आंबेडकर रॅली करत आहेत हा केस सुद्धा रॅली करत आहेत याकडे कसं बघतात मी याकडे सकारात्मक दृष्टीने पाहते प्रकाश आंबेडकर साठी जी रॅली करत आहेत त्यांना मी शुभेच्छा देते कारण शेवटी वंचितांच्या आवाजासाठी जर तुम्ही कार्यक्रम घेत असेल आणि त्याच्यामध्ये लोक जोडली जात असतील तर ती स्वागतार्ह गोष्ट आहे आणि सगळेच करत आहेत लक्ष्मणजी हाके देखील करतायत त्यांच्या त्या उपोषणाला देखील तेव्हा आम्ही भेट दिलेली आहे माझं असं म्हणणं आहे की हे सगळे चळवळीतून निघायला मुद्दा घेऊन लोकांपर्यंत जात आहेत पण आम्ही मी, मी राजकीय व्यक्ती आहे एका पक्षाची पदाधिकारी आहे आता संविधानिक पदावर राहिलेली आणि असलेली व्यक्ती माझं परम कर्तव्य आहे की समाज एकमेकांसमोर न उभे राहता एकमेकांसोबत उभे राहावे दिली कर हे माझं राजकारणातलं ध्येय आहे किंवा मुंडे साहेबांनी त्या दिशेने मला राजकारणात आणलेलं आहे तर हे जे व्यक्ती आहेत हे सर्व पण तेच करतात की कुठेतरी इम्बॅलन्स होऊ नये कुठेतरी वंचितांना वाटू नये की आमचा आवाज कोणी ऐकत नाही तर त्यामुळे त्याचं स्वागतच आहे पण इम्बॅलन्स होऊ नये अशी तुमची भावना जरी असली तरी इम्बॅलन्स झाला आहे असं तुम्ही मानताय का कारण गावखेड्यामध्ये मराठा ओबीसी आणि मराठ्यांमध्ये जे काही वाद सुरू झालेले याची दृश्य स्वरूपात नाही पण हे लवकर असेच प्रयत्न महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारसरणीमध्ये अनेक वर्ष झाले आणि आता ते प्रयत्न अजून व्हायची गरज आहे ते करायला पाहिजे असं मला वाटतं कारण शेवटी एका घरामध्ये एका आई वडिलांना दोन लेकरं असले तर त्यांना त्या दोन्ही लेकरांना समान अगदी वागवता ये येताना एक बॅलन्स चालवं लागतो तर हे तर समाज आहे अख्खा असंख्य जाती आहेत असंख्य विचार आहेत यांना एकत्र बांधण्यासाठी मनापासून पोटापासून तिढी पोट टिळगी प्रयत्न करण्याची गरज आहे वेगवेगळ्या समाजांमध्ये अजूनही ते निर्माण आहे सोशल मराठ्यांमध्ये जे काही वाद सुरू झालेले दृश्य स्वरूपात नाही पण हे लवकर नाही मिळवलं गेले तर पुढं चालून पण ते अवघड ते वाद करू नये असेच प्रयत्न महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारसरणीमध्ये अनेक वर्ष झाले आणि आता ते प्रयत्न अजून व्हायची हो गरज आहे ते करायला पाहिजे असं मला वाटतं कारण शेवटी एका घरामध्ये एका आईवडिलांना दोन लेकरं असले तर त्यांना त्या दोन्ही लेकरांना समान अगदी वागवता येताना एक बॅलन्स साधावं लागतो तर हेच तर समाज आहे असंख्य जाती आहेत असंख्य विचार आहेत त्यांना एकत्र बांधण्यासाठी मनापासून पोटापासून तिढी पोट तिळकीत प्रयत्न करण्याची गरज आहे वेगवेगळ्या समाजामध्ये अजूनही ते निर्माण आहे सोशल मीडिया असेल किंवा एकमेकांच्या मनामध्ये निर्माण झालेली ही आता लवकर मिटत नाही कित्येक वर्षानंतर मिटलेली असताना आता तोच प्रश्न पुन्हा कायम झालाय काय संदेश द्याल की शांतता कायम राहावी नेहमीच तो संदेश दिलेला आहे पण आपण जे अनुयायी असतात त्यांना शांत करण्यासाठी त्यांच्या नेत्यांनी बोललं पाहिजे की तुम्ही शांत राहा तुम्ही आपले मुद्दे मांडा पण मुद्दे वापरू नका हे सांगणं आवश्यक आहे आणि तसं वेळोवेळी आम्ही सांगत आलेलो आहोत मला असं वाटतं की हा एक प्रत्येक गोष्टीचा परिणाम असतो आणि तो परिमा परिणामाचा काळ लवकर जावा आणि लवकर लोकांच्या मनामधली दरी कमी व्हावी याच्यासाठी प्रयत्न जसा खूप मोठा रोग झाला असेल तर थोडं कडू आणि मोठं स्ट्रॉंग औषध द्यावं लागतं तसं आता एका स्ट्रॉंग मेसेजची गरज आहे आणि आम्ही राज्यकर्त्यांनी ते केलं पाहिजे शरद पवार यांनी छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आले होते एक अशी भूमिका मांडली जाते की महाविकास आघाडी असेल किंवा विरोधी पक्ष असते या विषयावर ठामपणे बोलत नाहीये त्यामुळे हा प्रश्न रुखडून पडला असं भाजप वारंवार म्हणतात हा प्रश्न मिटवण्यासाठी मोठ्या नेत्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे त्या एकत्र येणं एका विषयासाठी विचार मांडण्यासाठी गरजेचं आहे प्रत्येकाचे पक्ष वेगळे प्रत्येकाला आपल्या पक्षाची शक्ती वाढवायची परंतु या, या का, पर का जे आत्ता राज्यामध्ये चाललं आहे या विषयावर भूमिका काय आहे पक्षांची हे त्यांनी पण मांडलं पाहिजे नाही की त्यांना हे सर्व मान्य आहे का त्यांच्या आरक्षणाच्या बाबतीतल्या भूमिका काय आहे हे त्यांनी मांडलं पाहिजे त्यांनी इतिहासात जे मांडले त्यासारखंच मांडलं तर स्वागत होईल आणि जे पूर्वी मांडले त्याच्यापेक्षा वेगळं मांडलं तर त्याच्यावर नक्कीच लोक रिॲक्ट करतील त्यामुळे त्यांच्या सगळ्यांचे मांडणे हे फार महत्त्वाचे आहे सगळ्यात प्रदीर्घ अनुभव असलेले नेते आहेत शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्यांची याबद्दलची भूमिका काय त्याच्याविषयी महाराष्ट्राला नक्कीच उत्सुकता काही पण जगांगे पाटील आता विरोधी पक्ष असतील किंवा सत्ताधारी असतील या दोघांनाही जे टीका करतो विरोधी पक्षांना तर ते म्हणतात की आमचं जे काही वाद आहे कीर्तन झालंय त्या कीर्तन आम्हाला कीर्तन कीर्तनात गुंतून ते खीर खाण्याच्या प्रयत्नात म्हणजे विरोधी पक्षांना विधानसभेचे तोंडावर तो बोलत आहे तुम्हाला वाटतंय का की कुणी शांत बसू राजकारण असंख्य लोक विचार मांडायला तयार आहेत जिथे तुम्हाला थोडीशी खमंग बातमी मिळते तर ती तुम्ही दाखवायला येत पण माझा मुद्दा आहे मुद्द्याचा काय मुद्दा काय जिथे मुद्दा आहे तिथे मी बोलेन बाकी कोणी काही बोलेल त्या प्रत्येक गोष्टीवर मी प्रतिक्रिया देणं आवश्यक आहे मनोज जरांगीने सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायची एकोणतीस राजकीय उभं राहतात म्हणजे मनोज जरांगी पाटील आता राजकारणाकडे वळले थोडक्यात आता जपून घ्यायचे कसं बघतो आंदोलनाचं रूपांतर झालं काही बघत नाही कारण जोपर्यंत कोणी पण व्यक्ती ते एकटे नाही जे बोलतात ते करतात तोपर्यंत तो त्यावर काय तो बोलण्याचा अर्थ नाही नुसतं बोलून उपयोग नाही ते करून दाखवायला पाहिजे कोणी पण पन? मी पण एखादी मोठी घोषणा करेन फार दंड ठोकून बोलेन पण मी प्रत्यक्षात करायला पाहिजे त्यामुळं कोणी पण बोललं तर ते प्रत्यक्षात काय करतात ह्याच्याकडे माझंसुद्धा उत्सुकतेने लक्ष आहे बाकी याच्यावर मी टिप्पणी करण्याचं काही कारण आहे आमदार झाल्यानंतर तुम्ही आता पहिल्यांदा स्वागत समारंभासाठी बीडमध्ये तुम्ही म्हटलं स्वागत करू नका मात्र त्याच बीडसाठी आता काय असनिश्चित केलंय जे आहे तुमचं हे राबवणार आहात तुम्ही पूर्ण करणार आहात ध्येय बीडसाठी जे होतं ते माझ्याकडे जेव्हा शक्ती होती सत्ता होती त्याच्यामध्ये मी फार ऐतिहासिक काम करू शकले फार मोठं माझं भाग्य आहे आणि जशी जशी माझी राजकीय आणि संविधानिक शक्ती आहे त्याप्रमाणे शंभर टक्के बीड जिल्हा ही माझी मातृभूमी आहे माझी मायभूमी भुम्य, कर्मभूमी आहे आणि महाराष्ट्रातले लोकही काही बीड जिल्ह्यापेक्षा माझ्यावर कमी प्रेम करत त्यामुळं महाराष्ट्रातील आता विधान परिषद सदस्य म्हणजे सर्व राज्याचा एक प्रतिनिधी आहे तर राज्यातील वंचितांसाठी योग्य भूमिका स्ट्रॉंग भूमिका घेताना मी अजिबात माझे पुढे पाहणार नाही वंचितांना समोरच ठेवून राजकारण करे मुळातच संस्कार अंत्योदयाचे असल्यामुळे अंतिम माणसाचा उदय होणं हे राजकारणात आवश्यक आहे त्याच्यासाठी काम करतो भाजपमध्ये जुन्या लोकांना आता लढाई लागावी लागली असे बोलतात उदाहरणार्थ बागडे नाना तर खूप सिनियर आहेत ते अध्यक्ष राहिलेले आहेत विधानसभेचे त्यामुळे हे विरोधक काय म्हणतात यापेक्षा मी एवढे जुनीही नाही पण बागडे नाना खूप सिनियर आहे जुने म्हणून सिनियर म्हणावं ते सिनियर त्यांना आज त्यांना राज्यपाल मिळालेला याचा आम्हाला खूप आनंद वाटतो की त्यांचे जे जर्नी आहे ते अत्यंत सन्मानजनक आणि अत्यंत व्यवस्थितपणे जिथे तिथे जायची तिथे गेली आहे त्यांना शुभेच्छा आणि माझा तर आता कालच पंचेचाळीस झालं तर मी आता नवीच आहे याची काही कल्पना त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल आभार